Kolhapur म्हणजे विषयच वेगळा. त्याच कोल्हापूरचं राजकारण देखील नेहमीच चर्चेचा विषय असतो. त्यातही कागल म्हणजे राजकीय विद्यापीठ. आता देखील कागल तालुका चर्चेचा ठरतोय, कारण कागल तालुक्यात गटातटाच्या राजकारणाला नेहमीच महत्त्व मिळाले. यंदा कागलमध्ये निर्विवाद 25 वर्ष सत्ता गाजवलेल्या मुश्रीफांना आव्हान मिळण्याची शक्यता आहे. samarjit singh Ghatge यांना मुश्रीफांना टक्कर देतील का? कागलमध्ये नेमकं काय होणार आहे, काय होऊ शकतं, या सगळ्याबद्दलचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. पुढील शाहू जयंतीला येताना आमदारकीचा गुलाल लावून येणार हे विधान आहे कोल्हापूरच्या samarjit singh Ghatge यांचं. यावरून यंदाही मुश्रीफांच्या विरोधात लढण्यासाठी घाटगेंनी दंड थोपटल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राधानगरी येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमात पुढच्या वर्षी 100% आमदारकीचा गुलाल लावूनच राजश्री छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी राधानगरीमध्ये येणार आहे. केवळ मी एकटाच नाही तर कागलमधील प्रत्येक व्यक्ती हा गुलाल लावून येणार आहे. समरजित घाटगेंची आमदारकी म्हणजे कागल विधानसभेमधील प्रत्येक घटकाची आमदारकी आहे, असं म्हणत त्यांनी एका प्रकारे आपली उमेदवारी निश्चित केली आहे. महायुतीमध्ये हसन मुश्रीफ आणि घाटगे हे जरी एकत्र आले असले तरी त्यांच्यातील विस्तव काही जात नाहीये. आणि आता कागलमध्ये आमदारकीच्या उमेदवारीवरून कोल्हापूरचं राजकारण, कागलचं राजकारण पुन्हा एकदा तापणार आहे हे काही नव्यानं सांगायला नको. लोकसभेत जरी घाटगे आणि मुश्रीफ एकत्र आले असले तरी विधानसभेत मात्र या दोन्ही तलवारी एका म्यानात राहणं जरा अवघड आहे. शिवाय लोकसभेत जेव्हा संजय मंडलिक यांचा पराभव झाला होता तेव्हा तो पराभव कोणामुळे झाला, कोणी त्यांचं काम केलं नाही, यावरून देखील मुश्रीफ गट आणि घाटगे गट यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू होते. जिल्ह्याच्या राजकारणानं नेहमीच स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि हसन मुश्रीफ यांचा राजकीय संघर्ष पाहिलाय आणि कागलमध्ये त्याच पद्धतीने samarjit singh Ghatge आणि मुश्रीफ गटाचा संघर्ष कागल तालुक्याला अनुभवायला मिळतोय, ज्याची चर्चा राज्य पातळीवर देखील होत असते. 2019ला देखील हा संघर्ष पेटला होता आणि 2024ला देखील पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण त्याआधी 2019ला काय झालं होतं हे जाणून घेऊयात. 2019ची विधानसभा निवडणूक शिवसेना भाजप युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीनं एकत्र लढवली होती. मुश्रीफांनी कागलमध्ये एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केले, त्यामुळे 2019ला त्यांनाच कागलमधून राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली होती. त्याच विधानसभेत मुश्रीफांचा समरजितसिंह घाटगेंना पराभव करायचा होता, भाजपकडून उमेदवारी हवी होती. मात्र भाजप शिवसेना युतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळं samarjit singh Ghatge यांनी ही विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली. अपक्ष लढवत 28,303 मतं घेतली. मुश्रीफ यांनी 1,16,000 मत घेत विजय नोंदवला.
तर घाटगे यांच्यावर 28,113 मतांनी त्यांनी विजय मिळवला. शिवाय ही माझी शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन करणारे शिवसेना गटाचे संजय घाटगे यांना 55,657 मतं मिळाली होती. यानंतर samarjit singh Ghatge यांनी हार न मानता तेव्हापासूनच लगेचच 2024च्या विधानसभा निवडणुकीची तयारी करायला सुरुवात केली. तेव्हापासूनच त्यांनी मुश्रीफ जे कार्यक्रम करतील तसे कार्यक्रम आपल्या मतदारसंघात राज्य पातळीवरील भाजपचे नेते बोलावून करत होते. मुश्रीफ जे आरोप करतील त्याला त्याच भाषेत उत्तर देत होते. गावागावात शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत ते जाऊ लागले होते. त्यामुळे गेल्या 4 वर्षापासून samarjit singh Ghatge हे नेहमीच चर्चेत राहिले. पण मुश्रीफ यांनी युतीमध्ये सहभाग नोंदवल्यानंतर आणि त्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळाल्यावर कागलचं राजकीय समीकरण बिघडलं आणि नाराज झालेले samarjit singh Ghatge हे तब्बल आठवडाभर not reachable होते. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभेची उमेदवारी तुम्हालाच मिळेल असा शब्द देखील दिला आणि तेव्हा पुन्हा घाटगे हे विधानसभेच्या तयारीला लागले. बरं, आता फक्त घाटगेच तयारीला लागलेत का? तर नाही, दुसरीकडे कागल तालुक्यातून मुश्रीफ देखील विधानसभेच्या तयारीला लागलेत. आपल्या समाज माध्यमांच्या अकाउंटवर ते ऍक्टिव्ह झालेत. जनता दरबाराच्या निमित्तानं त्यांचा गावोगावी असलेला संपर्क महत्त्वाचा मानला जातोय. शिवाय हसन मुश्रीफ हे कागलचे गेली 5 टर्म आमदार आहेत, त्यामुळे त्यांना कागलमधून डावलणं अजित पवार गटाला महागात पडू शकतं. दुसरीकडे घाटगेंना भाजपने शब्द दिला, त्यामुळे तो शब्द न पाळल्यास ते बंड देखील करू शकतात, बंडखोरी करू शकतात. आणि बंडखोरी केल्यानंतर ते अपक्ष निवडणूक लढवतील का किंवा दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवतील हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. पण महायुतीकडून मुश्रीफ यांना प्रबळ दावेदार म्हणून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यामुळे मुश्रीफ यांना जर उमेदवारी दिली तर मग samarjit singh Ghatge काय करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. महायुतीमध्ये कागलची जागा कुणाला सुटेल आणि कुणाला उमेदवारी देईल हे आता येणारी वेळच सांगेल. पण घाटगे विधानसभा निवडणुकीत उतरणार हे नक्की आहे. पण दोघेही आता महायुतीत आहेत, त्यामुळे कोणा एकाची नाराजी पक्षाला लोकसभेसारखी परिस्थिती निर्माण करू शकते. आणि तसं आघाडीकडे जर आपण पाहिलं तर आघाडीकडे कागलसाठी तगडा उमेदवार नाहीये. पण महायुतीचा पेच असाच राहिला, तो लवकरात लवकर सुटला नाही, विधानसभा निवडणुकांपर्यंत जर तो सुटला नाही तर लोकसभेत जसं झालं, जसं अपयश आलं तसं अपयश इथं देखील येऊ शकतं. त्यामुळे महायुती या ठिकाणी काय निर्णय घेईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान कागलच्या या राजकारणावर तुम्हाला काय वाटतं? हसन मुश्रीफ की samarjit singh Ghatge कोणाला उमेदवारी मिळावी? samarjit singh Ghatge यांनी बंडखोरी करत जर हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जर निवडणूक लढवली तर ते विजयी होतील का? काय वाटतं? कमेंट करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.